आज वटपौर्णिमा, उपवास तर होताच, पण त्याचबरोबर वैष्णवीची शाळा चुकून चालणार नाही हे मात्र खरंच. तर सर्वात पहिला तिचं सगळं आवरून दिलं आणि लगेचच वडाच्या झाडाला पूजा करण्यासाठी मी तयार झाले. तयार कसे झाले, सगळ्या गोष्टी कशा झाल्या, तर आज मी तुम्हाला तेच शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर सकाळचे बरोबर वाजलेले आहे 6 आणि कोणी बाहेर जर बघितलं तर वाटेल की जणू काय 8च वाजले, एवढं काही एकदम उजेड आहे. तर आज मी तिला टिफिनमध्ये देणार आहे भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी मी अशी एक वेगळ्या प्रकारची कट करून घेतलेली आहे. जिरा, मोहरी, कांदा, लसूण टाकून व्यवस्थित फ्राय केलं आणि लगेचच भेंडी आणि मीठ टाकून व्यवस्थित त्याला आणि फ्राय करून घेतलं. आता भेंडी ही चिकट होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये मी टमाटर घातले, कोणी लिंबूसुद्धा टाकतं, मी टमाटर घातलं. हे सगळं असं 5 मिनटं फ्राय करून घ्यायचं, तोपर्यंत भेंडी आपली निम्मी शिजलेली असते. लगेचच आपलं लाल तिखट घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालून पुन्हा एक 5 मिनटं शिजू दिलं आणि भेंडी बारीक चिरल्यामुळे लगेचच शिजली. आता एकीकडे चपातीचं पीठ मळलेलं आहे, तोपर्यंत मी इथे घर झाडून घेते. तुम्ही पाहू शकता घरामध्ये जराही कचरा नाही, कारण का तर मी रात्रीलाच घर झाडून आणि पुसून झोपते, म्हणजे सकाळी जास्त त्रास होत नाही. एकीकडे आता वैष्णवी उठलेली आहे, 6:15 वाजलेले आहेत. मी माझा चहा ठेवत आहे. वैशूला चहा आणि चपाती मी सकाळी देत असते, कधी ब्रेड देत असते, कधी पोहे, जे काय असेल अवेलेबल ते देत असते. तर आता मी चपाती तिच्याच पुरती चपाती करायची आहे 2, तेवढ्याच करून घेत आहे. आणि मला माहिती आहे की माझं काहीच आवरलेलं नाही आहे, कारण की सगळ्याच गोष्टी मॅनेज करणं सध्याला कठीण जातं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, नेमकंच मी प्रवास करून आलेली आहे. तर गोष्टी मॅनेज करायच्या आहेत ना, तर मग थोडंफार कॉम्प्रोमाइज पण करून चालणार आहे. त्यामुळे खरं तर हा फर्स्ट डे ऑफ स्कूल म्हणताच येणार नाही, कारण तर का तर आज फक्त 1.5 तास शाळा आहे. सकाळी फक्त इंट्रोडक्शनसाठी बोलवलेलं आहे, पण मी एक सेफ साईड म्हणून तिच्यासाठी टिफिन करते. म्हटलं असू जर वेळ मिळाला तर नक्कीच खा, नाश्ता थोडाफार करून घे. तर पहिला दिवस आहे आणि सगळ्याच गोष्टी मॅनेज करणं थोडंसं डिफिकल्ट जातं आहे. तर उद्यापासून व्यवस्थित रुटीन होईल मला असं वाटतं आहे. तर एकीकडे चहा शिजत आहे आणि म्हणजे चहा उकळून घेत आहे आणि एकीकडे चपाती करून घेते गरमागरम. आणि तिला चांगली फ्राय केलेली अशी खरपूस भाजलेली चपाती तिला जास्त आवडते. लगेचच इथे या ठिकाणी मी गॅस क्लीन करून घेते, कारण की मला ते होत नाही. किचन कट्टा घाण झालं ना की असं वाटतं की काय खूपच काम पेंडिंग आहे असं फील होतं. इथे सगळं टिफिन भरेपर्यंत किचन कट्टा पण क्लीन झालेला तुम्ही पाहू शकताय. तर आता काही नाही, फक्त तिचा टिफिन भरून द्यायचं आहे आणि वॉटर बॉटल तिची भरायची आहे. तर आता मी फक्त भेंडीची भाजी भरून घेतली एका टिफिनमध्ये, तोपर्यंत शिवबा उठला. एवढा उठला की तो डायरेक्ट जाऊन पाठीमागं पडलाच. पण मग त्याला उचललं आणि एकीकडे चहा पण गाळला वैशूसाठी आणि सचिनसाठी सुद्धा, कारण सचिनला पण 7:30लाच जायचं आहे ऑफिसला.
तर काही महिने सचिनचा ड्युटीचा रुटीन थोडा वेगळा आहे. तो सकाळी 7:30ला जातो आणि दुपारी घरी येतो, दिवसभर घरी राहतो आणि पुन्हा संध्याकाळी जातो. हॉटेल बिझनेस कसा आहे, ह्या दिवसामध्ये थोडा डाऊन असतो, त्यामुळे थोडंसं फोकस करावं लागतं, स्टाफकडे वगैरे त्याला लक्ष द्यावं लागतं. तर असो, वैष्णवीला शाळेत सोडून आले आणि लगेचच तिला जायचं आहे पिकअप करायला 9 वाजता, तर मला बहुतेक 8:45ला जावंच लागेल. तोपर्यंत पटकन आवरून पूजा करून पण यायची आहे. इथे मी आदल्या दिवशीच बांगड्या वगैरे सिलेक्ट करून ठेवलेल्या आणि मेकअप तर कसं सांगू तुम्हाला, 45 डिग्री तापमान आहे, 45-44 या तापमानमध्ये मेकअप तर माझा काय टिकणारच नाही, म्हणून मी काहीच नाही, एकदम सिम्पलच सोबर लुक करणार आहे वटपौर्णिमेचा. साडी मी नेसली आहे, मम्मीने घेतलेली आमच्या वास्तुशांतीला पैठणी साडी आहे, कलर अप्रतिम आहे, खूपच सुंदर. मी अजून माझी बॅग अनपॅक केलेली नाही ना, वरती जी साडी सापडली ना पटकन तीच नेसली, कारण माझ्याकडं सगळंच काही असून ना आता सध्याला काहीच मला सापडत नाही आहे. पटकन फक्त मेकअप करून घेते. मेकअप काय नाही, कलर बारचा प्रायमर वापरलेला आहे. त्याआधी मी स्किन केअर केला, म्हणजे टोनर आणि मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आणि फक्त प्रायमर लावलेलं आहे आणि कन्सिलर लावून घेतलं फक्त. का तर तिथे मला पिंपल्सचे स्पॉट्स आणि पिंपल्स आहे थोडेफार, कारण की आता तो टेन्शनमुळे मला येताच पिंपल, मला माहिती आहे किती टेन्शन असलं ना, थोडंफार जरी असलं तरी लगेचच येऊन जातं. कॉम्पॅक्ट पावडरने मी माझं हे सगळं सेट करून घेतलं आणि लगेचच लिपस्टिक लावून घेतली. लिपस्टिकचे 2 शेड आहे, तुम्हाला जे शेड आवडतं तुम्ही ते लावू शकता, पण मला वाटते की सिम्पल सोबर लुक हा छान वाटतोय, एकदम नॅचरल लुक वाटतंय, असा हेवी काहीच वाटत नाही. आता नवरोबासाठी उपवास केलेला आहे म्हटल्यानंतर थोडं तरी शृंगार करायलाच पाहिजे. असं म्हणतात आणि लिहिलेलं पण आहे बऱ्याच ठिकाणी की बायकांनी 16 शृंगार जो असतो तो सगळा करायलाच पाहिजे. तर रोज तर होत नाही, मान्य करते, पण कधी तर हे मी करू शकते. आणि मला वाटते सगळ्याच मुली आजकाल ज्या आहेत त्या अशाच करतात, सणावाराला एकदम छान महाराष्ट्र लुक क्रिएट करतात आणि छान वाटतं कधी तर असं तयार होण्यासाठी. ज्या रोज तयार होतात ना त्यांचं खरंच मनापासून कौतुक करायला पाहिजे. या ठिकाणी बघा एकदम सिम्पल मेकअप माझा झालेला आहे आणि आता मी ज्वेलरी वेअर करून घेत आहे.
रोज रोज
रोज आपण सोनं कधीच घालत नाही आणि मला सोन्याची फार काही जास्त हौस नाही आहे, पण कधी तर सणावाराला असावं म्हणून घालते. आता ज्यावेळेस जय मल्हार सिरियल चालू होती ना त्यावेळेस ही बाणूची नथ फार प्रसिद्ध होती. त्यावेळेस मम्मीने मला ही 2.25 ग्रामची केलेली आणि मला प्रचंड आवडते आणि आत्ता किती पण पाहिली ना तर अशी नथच मिळत नाही. आम्ही खूपदा शोधली माझ्या भावजईसाठी, पण तिला काय सापडलीच नाही. तर व्यवस्थित तयार होते, पण हे आता कानातले वेलच पडत आहेत, मला एक तर व्यवस्थित लावता पण येत नाही. आता हे सेट करते आणि केस ओलेच आहेत, असा तसा आंबाडा घालून व्यवस्थित तयार होते. तर अशाच पद्धतीने लगेचच मी फटाफट सिंदूर आणि केसांचा आंबाडा घालून तयार झाले आणि शिवचरणला पण तयार केलं, कारण लगेचच पूजा पटकन आवरून वैशूला पण पिकअप करायला जायचं आहे.
तर पटपट आवरते. बघा तुम्ही पाहू शकता शिवचरणचं लक्ष सगळं मोबाईलकडे, पण मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण की सगळंच मॅनेज करायचं आहे. आणि थोड्या दिवस तो मला असाच दमवणार आहे, मला माहिती आहे. आता एवढ्या लोकांच्यामध्ये राहून आला आहे ना, तर त्याला आता इथे एकटं एकटं वाटायला लागलं आहे. त्यामुळे असो, हरकत नाही आहे, त्याला घेते आणि आता पूजेला निघते. तर या ठिकाणी फायनली म्हणजे जे अपेक्षित नव्हतं तेच मला पाहायला मिळालं की राजस्थानी ज्या स्त्रिया आहेत त्याही पूजेला आलेल्या, गुजराती तर कोणी दिसलंच नाही. तर वटपौर्णिमेचं जे महत्त्व आहे ना, हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते की वडाच्या झाडाला जी प्रदक्षिणा घालून आपण पूजा करतो ना मनाभावाने नवऱ्यासाठी, तर हिंदू धर्माच्या शास्त्रानुसार वडाच्या झाडात ना ब्रह्मा, विष्णू, महेश हे देवांचा वास असतो. त्यामुळे ह्या झाडाची पूजा केल्यास ना देवांचा आशीर्वाद आपल्या पती पत्नीला दोघांनाही लाभतो. प्रदक्षिणा करत असताना नामस्मरण करायचं देवाचं आणि हेच मागायचं की बाबा देवा, माझ्या नवऱ्याचं उत्तम आरोग्य लाभू दे, दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे. म्हणून वडाची झाडाची पूजा खूप महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे संतान प्राप्तीसाठी देखील वडाची झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाचे आयुष्य अखंड असते, त्यामुळे झाडाची पूजा करणे म्हणजे शंकर देवाची पूजा करणे असं मान्यता आहे. तर जे मी प्रदक्षिणा करत असताना पाणी आणलं होतं घरामध्ये, ते सगळ्या घरात शिंपडून घर शुद्ध केलं. प्रथा थोडी वेगळी आहे, पण जे कोणी जे काही सांगेल ते मला करायला खरंच आवडतं. काही केल्याने काही नुकसान होत नसतं.
तर मंडळी, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला comment करून नक्की सांगा. आणि जो काही माझा हा तुम्हाला अवतार दिसतोय, घामाने एकदम भिजलेली, कारण की 45 डिग्री एवढं तापमान आहे सध्या अहमदाबादमध्ये. साधी सिंपल सोबर पूजा केली, पण खूप छान वाटलं मंडळी. तर आता पटकन साडी काढते आणि मला वैष्णवीला आणायला पण जायचं आहे स्कूलमध्ये. ह्या अवतारात तर मी जाऊ शकत नाही, कारण की गाडी चालवायची जवळपास 1 ते 2 किलोमीटर दूर, आणि त्याचबरोबर शिवचरण देखील माझ्यासोबत असते स्कूटीवर, तर रिस्क घेणार नाही आहे. पटकन साडी काढते आणि पटकन वैष्णवीला घरी घेऊन येते. तोपर्यंत तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे comment करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.